नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सर स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ऊसासाठी खताचं नियोजन केलेलं आहे, कोंबडी खताचं. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो. हे अशा प्रकारचं खत आहे, अशा प्रकारचं खत आहे हे. पाहू शकताय, कोंबडीचं खत, अंड्यावरच्या कोंबडींचं खत आहे. 4 एकरचा प्लॉट आहे मित्रांनो, आम्ही टाकून घेत आहे लेबरकडून. कोंबडीचं खत अत्यंत महत्त्वाचं आहे. एका सरीला एक पोतं अशा प्रमाणात टाकतोय. हे बघा, असं पोतं धरायचं आणि टाकायचं.
चालतंय चालतंय, माझा पण फोटो निघत.
<laughs> हे आमचे राजू नाना.
हां.
265 जातीचा ऊस आहे आणि 86032 पण आहे. <laughs> अशा प्रकारे हे खत पडलेलं आहे. टाकतेत कसं ते पण दाखवतो. हैदराबादवरून पोती येते, 140 रुपयाला एक पोतं. साधारणतः पोतं ती 25 ते 30 किलोचं आहे. एका सरीला एक पोतं आणि नंतर पॉवर टिलरच्या साहाय्यानं बांधून घ्यायचं. पाहू शकता, ऊस कोंबडीचं खत आहे, अंड्यांच्या कोंबडीवरचं. एकरी साधारणतः 60 पोती ते 70 पोतीच्या आसपास टाकायला पाहिजे, म्हणजे वर खत जरी कमी पडलं तरी चालतंय. ज्यांना कोणालाही खत पाहिजे असेल त्यांना कमेंटमध्ये तुम्ही सांगा, मी त्यांना नंबर पाठवून देतो एजंटचा. हैदराबादवरून गाडी येते डायरेक्ट. अशा पद्धतीनं आम्ही टाकतो. बघू शकता कसं टाकलं जातं ते. इथं पण आलं काय? बरं बरं.
आला का? आलो आलो, या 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 मोरे.
पोतं सोडून डायरेक्ट असं खांद्यावर घेऊन टाकत जायचं, म्हणजे व्यवस्थित पडते. जर कोणालाही खत पाहिजे असेल तर मी एजंटचा नंबर देतो कमेंट बॉक्समध्ये किंवा कमेंट करून सांगा ज्यांना पाहिजे त्यांना. हैदराबादवरून गाडी येते डायरेक्ट. 250-300 पोती घ्यावी लागतात. एकरी 60-70 पोती टाकली तर अगदी उत्कृष्टपणे पडते. रिझल्ट पण चांगला आहे. पाणी मात्र जास्त लागते आणि ते ह्याच्यानंतर थोडंसं वरकट टाकायचं आणि ऊस बांधून घ्यायचं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर शेतकरी बांधवांनी जादा जास्त शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.